ASHTI तालुक्यातील धानोरा ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे आंतरराज्यीय दरोडेखोरांची टोळी जेरबंद करण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीच्या रात्री अकरा वाजेच्या सुमारास नगरकडून येणारी अशोक लेलँड गाडी ही दरोडेखोरांची असल्याची माहिती धानोरा ग्रामस्थांना मिळाली. ग्रामस्थांनी मोठ्या शिताफीनं संतोषी माता चौकात ही गाडी पकडली आणि त्यातील तीन आरोपींना पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलंय. तर मोटरसायकलवर असलेले दोन आरोपी पळून गेले. यापैकी एकाला खर्डा पोलिसांनी ताब्यात घेतले. असे एकूण चार आरोपींना पकडण्यात आलंय. सविस्तर वृत्त असं आहे की अज्ञात चोरट्यांनी दोन पॉवर सोलर कंपनीच्या मालकीची विंध्या टेलिलिंक्स कंपनीची सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीची ओटू पॉवर कंपनीची अंदाजे सत्तावीस हजार मीटर लांबीची कॉपर केबलची जबरी चोरी करून पिकअप मालवाहतूक गाडीत टाकून घेऊन गेले होते. या प्रकरणी फिर्यादी दत्तारामा बारगजे, वयवर्ष बत्तीस वर्ष, धंदा सिक्युरिटी गार्ड, राहणार नागोबाची वाडी यांच्या फिर्यादीवरून खर्डा पोलीस ठाण्यात अठरा दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा दोन, एकशे एकोणीस एक, एकशे सत्तावीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्याचा तपास सह पोलीस निरीक्षक विजय झंजाड साहेब करत आहेत. या चोरी प्रकरणातील आरोपी हे नगरहून जामखेडकडे जात असताना अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री अकरा वाजता धानोरा ग्रामस्थांनी पकडून चोप देत अंभोरा पोलिसांच्या ताब्यात दिलंय. यातील सागर गोरक्ष मांजरे, अहिल्यानगर, वाईद काहिद खान, उत्तर प्रदेश, सिराज मिराज अहमद, शमशाद अत्तार अहमद, हल्ली राहणार आंबेवाली, मुंबई यांना खर्डा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Tejwarta news network, Dhanora, ASHTI.
ए अरे बाकीचे बाजूला थोडे.
यार नेलं आतमध्ये समजा हा.
चमकन तोंडाव
चमका
तोंडाव तोंडाव
तोंड मधला येतोय.
फोटो घ्या त्यांचे फोटो.
पुढं बघ.
मी आले होते स्टार्टिंगला, मी गोटा घेऊन थांबलो, तू नंतर त्याला गोटा आणला. मी नाही आणला, म्हणलं कुठं डोक्यावर लागला तर आहे.
उतरून एक तो आला खाली, म्हणले पळते म्हणून मी मागे गेलतो आधी पुढल्या धरल्यावर.
लाईट बंद केली त्यांनी.
कमून कमून साईडला घे, आधी साईडला घे.
ते तोंड कर. तू काय तहसीलदार नाही.
गेलं ते.